वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजित घाटगे एकत्र आल्यानंतर माजी खासदार sanjay mandlik यांनी आरोपांचा सपाटाच सुरू केला आहे. kagal नगरपालिका निवडणुकीच्या निमित्ताने प्रचाराचे वातावरण ताण झाले असताना आता मंत्री असं Hasan Mushrif यांनी देखील या आरोपांना प्रत्युत्तर देत टोलेबाजी सुरू केली आहे. मुख्यमंत्र्यांचा लाडका कोण यावरून बोलत असताना खासदार dhairyasheel mane यांच्यासह मंडलिक यांना देखील खडेबोल सुनावले आहेत. काही मंडळींना आम्ही दोघे एकत्र आलो याचं काय वाईट वाटतंय हेच कळेना झालंय. अनेकांच्या पोटात दुखायला लागलंय, आता त्यांना कसलं औषध द्यायचं हेच कळेना. काल एकनाथ शिंदे यांचे खासदार dhairyasheel mane यांनी भाषणात बरंच काही काही आमच्याबद्दल बोलले, पण मी त्यांना म्हणतोय की कशाबद्दल आम्हाला तुम्ही दृष्ट लावत आहे. त्यांनी आम्हाला दृष्ट लावली तर लावू दे, तुम्ही मात्र आम्हाला काजळ लावा, असे वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी मतदारांना आवाहन केले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.